INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
जळगाव येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवन येथे शुक्रवारी महसूल दिन साजरा करण्यात आला. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय सावकारे, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल कर्णवार यांच्या उपस्थितीत महसूल विभागात उत्कृष्ट काम करणारे अधिकारी व कर्मचाऱ्यांचा गुणगौरव करण्यात आला. दरम्यान 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान हा महसूल सप्ताह जिल्हाभरात राबवण्यात येणार आहे.
सर, या ठिकाणी हायलाईट करतो. सर, मागच्या एक वर्षामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये शासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात जो महसूल विभागाचे कार्यालय होते सर, मोठ्या प्रमाणात कार्यालयाचं बांधकाम असेल, कार्यालयाची दुरुस्ती असेल, या मोठ्या प्रमाणात झाले. सुमारे 200 पेक्षा जास्त तलाठी कार्यालय या ठिकाणी सर बांधकाम त्याचे पूर्ण झाले. त्याच्यासाठी मी सर आपला विशेष आभार व्यक्त करतो. तहसीलचे विभिन्न ठिकाणी सर कार्यालयाच्या बांधकाम पूर्ण झाले, जसे चोपडामध्ये सर आपल्या हस्ते त्या ठिकाणी उद्घाटन त्यांचं झालं होतं. चाळीसगावमध्ये सर आपल्या गिरीश महाजन सर आणि आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते त्याच्या चाळीसगावचे अद्ययावत कार्यालय त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन झालं होतं. काही दिवसामध्ये सर अमळनेर असेल, काही दिवसामध्ये आपलं भुसावळ असेल, त्या ठिकाणी पण आपलं तहसील कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. आज आपले जळगाव जिल्ह्याचे जे मुख्य कार्यालय आहे ते आपले एक ऐतिहासिक आणि हेरिटेज स्ट्रक्चर आहे. त्या हेरिटेज स्ट्रक्चरमध्ये ऑलमोस्ट म्हणजे 1924 पासून या ठिकाणी या कार्यालय जळगाव जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आहे, परंतु त्याची मेजर दुरुस्ती कधीही झालेली नाही होती. डीपीडीसीच्या आणि आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या मी विशेष आभार व्यक्त करतो. याच्यासाठी सुमारे 4.5 कोटी रुपयाची निधी मंजूर करून एक अद्ययावत कार्यालय, जो एक आपण म्हणतो की एक जळगाव जिल्ह्यासाठी एक आदर्श स्थान ठरेल असा कार्यालय, त्याच्यासाठी आदरणीय मंत्री महोदयांनी मंजुरी करून दिलेला आहे. त्याच्यासाठी मी आदरणीय मंत्री महोदयांच्या, डीपीडीसीच्या विशेष आभार व्यक्त.